मुंबईचं वातावरण गरम कधी थंड होत असतं, तर आज आम्ही इथे pavbhaji बनवत आहे आमच्या किचनमध्ये आणि होत आहे खूप गरम, पण तरी आम्ही तुमच्यासाठी आणणार आहे मस्त अशी pavbhaji ची रेसिपी जी आज स्पेशल आई बनवणार आहे 31साठी आणि आम्ही त्याची सुरुवात पण केलेली आहे. तर आता भेटूया आपण सरळ pavbhaji खायच्या टायमाला. आई, आज काय बनवतायत तुम्ही?
आज pavbhaji.
31st special काय काय घेतलंय त्याच्यासाठी?
हां, pavbhaji. फ्लावर, हिरवा वाटाणा, बीट, गाजर आणि शिमला मिरची.
हे आता काय करताय?
हे आता सगळे एकत्र मिक्स करून कुकरमध्ये लावते.
मिक्स करून कुकरमध्ये लावताय?
हां.
मग काय होणार त्याने?
त्यांनी काय म्हणजे शिजली का नंतर मग ती हे करायला पाहिजे, फोडणीला द्यायला भाजी.
किती शिट्या काढणार तुम्ही?
3 शिट्या काढणार.
3 शिट्या.
हां. जी भाजी झाकण.
तर बघू शकता मित्रांनो, इथे कुकरमध्ये गेलेली आहे आपली भाजी. हे गेलेत आता बटाटे आणि बटाट्याचे लागणार आहेत आता 3 शिट्ट्या, म्हणजेच पूर्ण भाजीच्या 3 शिट्ट्या ना आई?
हां,
हा झाला आपला कुकर बंद आणि हा गेला आहे गॅसवर.
गॅसवर. शिट्या झालेल्या आहेत.
3 शिट्ट्या झाल्यात आई?
हो, 3 शिट्या झाल्या आहेत. आता कुकर खाली घेऊया.
हा,
जरा थंड झालेलं आहे. थंड झालं आहे.
तर बघा मित्रांनो, इथे आपल्या कुकरच्या अशा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इथे आपले बटाटे आणि भाजी मस्त अशी शिजलेली आहे पावभाजीसाठी. हे काढलेले आहेत आईने बटाटे. वा वा वा, भाजी बघू शकता तुम्ही एकदम शिजलेली आहे पूर्ण. हा तिथे बघा गुलाबी झाले आहेत, गरमागरम बटाटे असे आम्ही सोललेले आहेत आणि इथे स्मॅशरने स्मॅश केलेले आहेत बटाटे.
आता ही भाजी.
वा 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 आई, आई भाजी का स्मॅश करावी लागते
भाजी म्हणजे बारीक करायला लागते ती एकदम पावभाजीसाठी.
पावभाजीसाठी?
हे होते बारीक.
आता काय करणार आहात?
आता फोडणीला टाकणार त्याच्यामध्ये.
पुन्हा बोला.
आता पातेलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये तेल, 2 पळी तेल, बटर टाकणार आहे.
बटर आणि तेल मिक्स करून घेतलंय का?
बटर हां मिक्स करून घेतलं.
बटरने काय होतं आई?
बटरने टेस्ट चांगली येते.
टेस्ट चांगली येते.
आता याच्यामध्ये मी कांदा टाकणार आहे.
कांदा टाकणार आहे?
हां, तीन कांदे येते मोठे मोठे.
3 मोठे कांदे चिरून घेतले आहेत बारीक.
हां हां, 3 मोठे कांदे चिरून घेतले.
करायचं,
परतवून घेणार ना.
परतून घेणार.
तर बघा मित्रांनो, इथे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा इथे परतवला जाणार आहे. म्हणजेच आपली पावभाजीची प्रक्रिया इथे सुरू झालेली आहे.
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट गेली का इथे?
हां,
अरे वा.
थोडं
तर मित्रांनो बघा, कांदा गोल्डन ब्राऊन झाल्यावरती त्यामध्ये गेलेली आहे आधी आलं लसूण पेस्ट आणि त्याच्यानंतर ह्यामध्ये गेलेला आहे टॅमॅटो.
तिखटवाली तिखट लाल मिरची पावडर, हे काश्मीरी लाल मिरची कलर.
आधी लाल मिरची पावडर टाकलात आणि त्यानंतर काश्मीरी लाल.
हां, आता काश्मीरी लाल मिरची कलरसाठी.
वा वा.
आता pavbhaji masala.
Pav bhaji masala.
मिरची पण एवढीच असते. ही धन्या पावडर आहे थोडी.
हे काय टाकलात? धना पावडर ते गेलेलं आहे पावभाजीमध्ये. आता हे सगळे मसाले एकजीव होईपर्यंत असे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत.
थोडंसं पाणी टाकायला, एकदम सुके झाले.
थोडं पाणी.
हे मिक्स केलेली भाजी.
आपली स्मॅश केलेली भाजी आलेली आहे इथे मसाल्यांमध्ये.
हां,
ओ हो, आई काय टाकलंय त्याच्यामध्ये?
हे आता मीठ.
चवीपुरतं मीठ. लहान मुलं वगैरे भाज्या खात नसेल तर ही भाजी बनवायला चांगली आहे ना.
हा ना, खायला सगळे मिक्स होतात ना भाज्या, खायला पण बरे. pavbhaji आवडीने खातात. कोथिंबीर टाकू, कोथिंबीर टाकते.
हो, आली आहे हिरवीगार कोथिंबीर. आता आपली pavbhaji पूर्णपणे बनायला आई किती टाइम लागेल?
झाली आता pavbhaji, फक्त थोडेसं आता वाफेवर शिजवायची त्याला. आता थोडा वेळ झाकून ठेवते 5 मिनटं.
5 मिनिटं झाकण ठेवताय. आता आई काय करणार आहात?
आता ह्याच्यात बटर टाकते वरून.
वा वा वा, बटर आलेला आहे.
हां, आता काय pavbhaji झालेली आहे, आता प्लेट सजवायची.
आता प्लेट सजवायची आहे ना.
हां,
आई, सूर्य आहे की तलवार आहे? काय करताय तुम्ही?
ते कट करते.
पाव कट करताय?
हां ना, हाताने करणार थोडंसं आपला ते पाव ना थोडं ते बटर लावणार आहे.
बापरे, पाव कशासाठी कट करताय तुम्ही?
हे तव्यावर आलेला आहे बटर आणि बटर विरघळायच्यात
बटर बघा पडेल. हा, थोडी भाजी.
भाजी. ओ मसाला पाव एक नंबर आई, एक नंबर. आज इथे आपल्याला pavbhaji बरोबर मिळणार आहे स्पेशल मसाला पाव. आई स्पेशल मसाला पाव. ओ हो आई, आज तुम्ही सरप्राईजच दिला.
आता पाव.
गरमागरम पावभाजीच्या स्मेलने माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. इथे आली आपली pavbhaji. ओ हो हो,
हो, भाजी.
ही आली आहे कोथिंबीर, कांदा आणि इथे आलेला आहे आपला लिंबू. ओ हो हो, अशी आपली तयार झालेली आहे pavbhaji.
आता तयार झाली आहे pavbhaji.
ओ हो, pavbhaji तयार झाली आहे आणि आता आपण काय तुटून पडणार आहोत पावभाजीवरती.
आता हा एक आहे दर्शू pavbhaji.
ओ हो, मस्त अशी आपली pavbhaji तयार झालेली आहे. तुम्ही बघा, बटरी pavbhaji तयार झालेली आहे आणि मसाला पाव. Thank you I.
Welcome.
31st आता इथे आमची पार्टीची सुरुवात झालेली आहे. इथे स्कूबी पण रेडी आहे. आता आपण खाऊन बघूया कशी लागते ती. तर मित्रांनो बघा, इथे मस्त अशी बटरी pavbhaji आईंनी बनवलेली आहे आणि आम्हाला सरप्राईज देण्यासाठी आईने बनवला आहे चक्क मसाला पाव, pavbhaji टाकून. आणि खरं सांगते तर मला तोंडाला पाणी सुटलेलं. आता मी इथे टेस्ट करणार आहे. थोडासा टाकूया कचकच कांदा, त्यावर टाकूया आपली हिरवीगार कोथिंबीर आणि मस्त असं माझं फेवरेट हे लिंबू असं पिळून घेऊया. या आता आपण टेस्ट करणार आहोत pavbhaji. मला तोंडाला खूप पाणी सुटते आणि जबरदस्त अशी फिलिंग येते. वा वा, चला चला टेस्ट करूया. वा, जगात भारी pavbhaji म्हणजे आमच्या आईची pavbhaji. Thank you 31st एवढी मस्त pavbhaji दिल्याबद्दल धन्यवाद आई.
Welcome.